नमस्कार, भाषा Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भाषणाचा विषय आहे शिक्षक दिन. माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, माझे वर्ग मित्रमैत्रिणी आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. माझे नाव सीमा आहे. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी राष्ट्रपती राष्ट्रपती भवनात आदर्श शिक्षक पुरस्कारांचे वितरण करतात. आपल्या जीवनात शिक्षकांचे खूप महत्त्व आहे. पालकांसोबतच शिक्षकांचाही आपल्या जीवनावर मोठा प्रभाव असतो. ते आपल्याला अभ्यास, शिस्त आणि जीवनमूल्ये शिकवतात. राष्ट्र उभारणीतही शिक्षकांचे मोठे योगदान आहे. शिक्षक आपल्याला प्रेरणा देतात. ते आपल्याला मार्गदर्शनही करतात. अशा माझ्या शिक्षकांना मी नमन करते. शेवटी शिक्षक दिनानिमित्त मी एक संस्कृत श्लोक म्हणते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.